नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मतदानाला अगदी काही 2 दिवस राहिलेले आहेत आणि या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आणि महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाकरिता निकिता गंधे ह्या उमेदवार म्हणून आहेत. त्या आज आपल्याशी विविध प्रश्नांवरती चर्चा करणार आहेत. तर निकिताताई, आपलं संवादमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि या निवडणुकीत आपण प्रचाराच्या माध्यमातून कोणते मुद्दे घेऊन नागरिकांपुढे जात आहात, मतदारांपुढे जात आहात?
सर्वांना नमस्कार. ही जी संधी मला आमच्या पक्षाने दिलेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, तर पक्षश्रेष्ठींचे मी आधी धन्यवाद मानते. आणि ह्या इलेक्शनसाठी जे मुद्दे तुम्ही म्हणतायत की जसं आपला पाण्याचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी आधीच्या कमिटीने सॉल्व्ह केला आहे, तरी पण अजून 5 टाक्यांची आपण मंजुरी घेतलेली आहे, तर ते पूर्णत्वात नेण्याकडे आमचा कल राहील. प्लस आपल्या तळ्याचा जो एक प्रश्न होता, तळ्याचं सुशोभीकरण, तर तो एक प्रश्न मार्गी लावायचा आहे. तिथे बोटिंगची व्यवस्था करायची आहे, परत लोकांना जॉगिंग पार्क करायचं आहे, गार्डनचं आहे प्रोजेक्ट, असे विविध प्रकार. आणि जे उर्वरित म्हणजे ज्यांचे आधीच्या कमिटीचे जे राहिलेले आहेत प्रश्न, म्हणजे जी कामं, ती पूर्णत्वात न्यायची आहेत. प्लस आम्ही आणखी दुसरे दुसरे जे आमचे आहेत, जसं अंबाडीला जो एक फ्लायओव्हर झाला MMRDAचा, तर तसा वाडा खंडेश्वरी नाका तिथे जी ट्रॅफिक होते त्याच्यासाठी एक तो प्रोजेक्ट तो मार्गी लावायचा आहे किंवा शासनाकडून त्याची मंजुरी घ्यायची आहे.
बरोबर, घ्यायची. आत्ता तुम्ही प्रचारात फिरताय, लोकांमध्ये जाताय, तर लोकांचा प्रतिसाद कसा तुम्हाला दिसतोय?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे, सर्वांचे मी आभार मानते. काय आहे की ह्याच्या आधी गंधे साहेब, माझे पती श्रीयुत निलेशजी गंधे यांनी जे कार्य केलेलं आहे गेले 25 वर्ष 30 वर्ष ते ह्या कार्यात आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनी 80% समाजकार्य केलं आहे आणि 20% राजकारण केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याचं आणि माझीही काही त्यांच्या जोडीला जी मदत असते त्यांच्या कार्याला, तर त्याच्यामुळे आम्हाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
एक मुद्दा असा प्रचारात आहे विरोधी पक्षांकडनं की आपण राजकारणात नवख्या आहात, तुम्ही याच्या आधी राजकारणात नव्हत्या, कोणाची तरी पत्नी म्हणून तुम्ही उमेदवारी आज घेतली आहे, तर या आरोपाला कसं तुम्ही उत्तर द्याल?
नाही, सर्वप्रथम मी काय म्हणते की कुठलीही व्यक्ती आईच्या गर्भातून शिकून येत नाही. प्रत्येकाला एक संधी दिल्यानंतरच माणूस पुढे होतो, कार्य करतो, शिकतो. पण तसं पाहिलं तर माझ्या घरात गेली 25-30 वर्ष राजकारण, शिस्त किंवा इथूनच राजकारणाचे जे काय जे आहेत ते सगळं इथून माझ्या घरातून असतं, होत असतात. तर त्यामुळे मला, मी जरी प्रत्यक्ष नसली तरी इनडायरेक्टली मी ह्या याच्यामध्ये आहे, कार्यरत आहे. आत्ता निवडणूक म्हणून मी प्रथम येते का ते पण आरक्षण, महिला आरक्षण पडलं म्हणून, नाहीतर तशी मी सक्रिय आहेच.
बरं, पण आता गंधे साहेबांनी वेगवेगळी पदं भूषवली, म्हणजे ग्रामपंचायतीपासून असेल, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असतील, तर या काळामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत होतात असं तुम्ही म्हणता, नेमक्या काय पद्धतीची तुम्ही त्यांच्या एकूण राजकारणाला मदत केलीत?
हो, नक्कीच. प्रथम जेव्हा एक पुरुष, यशस्वी पुरुष जेव्हा बाहेर पडतो त्यावेळेस त्याची फॅमिली म्हणजे माझी मुलं असतील, त्यांचे साहेबांचे आई वडील, त्यांचं संगोपन किंवा आई वडिलांची देखभाल, आजारपण मी काढली, त्यांची एक पूर्ण बाजू मी सांभाळली, त्यांचा व्यवहार असेल तिथे पण मी लक्ष दिलं, त्यामुळे ते व्यवस्थित पूर्णपणे 100% राजकारण करू शकले.
बरं, आत्ताच्या निवडणुकीत विरोधी पक्षाकडून एकीकडनं भाजपसारखा मोठा प्रबळ पक्ष आहे, तर दुसऱ्या बाजूने शिवसेना शिंदे गट, त्यांच्यासोबत निलेश सांबरे त्यांच्या बहीण उमेदवार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की कोणाचं आव्हान तुम्हाला जास्त स्ट्रॉंगली वाटतं की आपले विरोधक ते आहेत किंवा कशा पद्धतीने या त्या आव्हानाकडे तुम्ही पाहता?
कोणालाही कमी समजू नये. माझं म्हणणं आहे की प्रतिस्पर्ध्याला कधीही कमी लेखू नये. निलेश सांबरे झाले किंवा BJP झाली, सर्व ते त्यांच्या त्यांच्या जागी योग्य आहेत, मी माझ्या जागी योग्य आहे असं मला वाटते. ते त्यांचे प्रयत्न करतात, आम्ही आमचे प्रयत्न करणार.
बरं, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे बोललात. आत्ता शहरात आत्तापर्यंत झालेला विकास आणि यापुढे तुम्हाला करायची काही कामं आहेत, बरोबर?
बरोबर.
पण एकूणच या शहरामध्ये जी करवाढ झाली, म्हणजे करवाढ झाली म्हणजे तसा प्रयत्न प्रशासनाकडून झाला, तर या संदर्भात महाविकास आघाडीने पहिला मोर्चा वगैरे काढला, त्याचं नेतृत्व निलेश गंधेंनी केलं.
हो, नक्कीच. हो हो. हां.
तर या प्रश्नाला तुम्ही कशा पद्धतीने, समजा उद्या तुम्हाला संधी आज मिळालेली आहे, उद्या तुम्ही निवडून आलात किंवा तुमचं आजच्या प्रचाराच्या याच्यामध्ये या प्रश्नाकडे तुम्ही कशा पद्धतीने लोकांच्या सामोरे जाताय?
नाही नाही, तो प्रश्न नक्कीच, म्हणजे करवाढ ही कमी झालीच पाहिजे का सर्वसामान्य माणूस तेवढा कर नाही भरू शकत. तर त्यासाठी आमची कमिटी किंवा आमचं जी बॉडी येणार तर ती नक्कीच ती करवाढ कमी करण्यासाठी किंवा थांबवण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
एक आहे की तुम्ही अनुभवी नाही आहात, म्हणजे तुमच्याकडे कुठलाही अनुभव नाही प्रशासकीय म्हणा किंवा अशा पद्धतीचा, तर याला काय उत्तर द्याल या आरोपाला विरोधकांच्या?
हां, प्रशासकीय नाही. मी काय म्हणते की जेव्हा BJPची जी माझ्या अपोजिट आहे ती पण कधी काळी नवीनच होती, किंवा हेमांगीताई जी माझ्या अपोजिट आहे ती माझी वर्गमैत्रीण आहे, तर ती पण प्रथमच उतरली आहे ना राजकारणात, असं आहे ना.
बर बर बर.
तसंच मी पण, मला पण जनतेने संधी द्यावी, निवडून द्यावं आणि मग माझं कार्य बघा. आणि प्लस माझ्या जोडीला गंधे साहेब असणारच, त्यांनी जे इतकं उत्कृष्ट काम केलेलं आहे आजपर्यंत, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे करणार आहोत.
या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून फक्त तुमच्याकडे तुमच्यासोबत काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडी आहे. राष्ट्रवादी म्हणजे तुमच्यासोबत नाही आहे आत्तापर्यंत तरी. अजून एका दिवसात काय पुढे घडेल, कुठलं राजकारण होईल काही सांगता येत नाही. पण अशी आघाडी जरा काही पक्ष बाजूला गेल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार म्हणून तुम्ही काही कमी पडलात का? म्हणजे असं वाटत नाही की आपली ताकद थोडी कमी झाली, आपल्यासोबत जे पक्ष असायला हवे होते ते आज नाहीत. तर मग ही लढाई करताना तुम्हाला असं त्याचा अनुभव किंवा त्याच्या पद्धतीने तुम्ही कसं पाहता या सगळ्या याच्याकडे?
माझी लढाई ही माझी स्वतःची लढाई आहे. दुसरे पक्ष जर असतेच आमच्या जोडीला तर उत्तमच झालं असतं, पण जर आपण लढायला निघालोच आहोत ना, तर मग आगे बढो कारवा बनता जाएगा.
तर एक मुद्दा आणखी महत्त्वाचा असा की भाजपसारख्या पक्षाकडून मधु चव्हाणांची एक सभा झाली. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे येऊन गेले, त्यांनी कार्यकर्त्यांनी संवाद साधला. शिवसेनेकडून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे प्रचाराला येऊन गेले. असं असताना तुमचा पक्ष किंवा तुमची लढाई, तुमच्या पक्षाची महाविकास आघाडीची किंवा निलेश गंधे यांच्या नेतृत्वाखाली जी प्रचार सुरू आहे हा एकाकी सुरू आहे असं नाही वाटत का की तुम्ही कमजोर पडलात तुमचा पक्ष म्हणून, की कुठलंही नेतृत्व इथे तुमच्या पक्षाचं आलेलं नाही?
मला असं वाटते की ही स्थानिक निवडणूक आहे, स्थानिक पातळीवरची, तर ह्यासाठी मला आवश्यकता आहे माझ्या कार्यकर्त्यांची आणि त्यांचं पूर्ण पाठबळ माझ्या जोडीला आहे.
बर.
वरिष्ठ नेते त्यांच्या त्यांच्या कार्यात बिझी आहेत, त्यांनी यावं असं आवडेल आम्हाला, नाही असं नाही, पण त्यांचं पण बिझी शेड्यूल असतं. त्यांना बोलवलं तर ते नक्कीच येणार, पण मग माझ्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत, निष्ठावान कार्यकर्ते आहेत की आजच्या मितीला अशी कंडिशन आहे की पक्षांतर पटापट चालू आहे, जास्त म्हणजे भरपूर कालावधी वर्षोनवर्ष जे एखाद्या पक्षात कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत ते स्थलांतर पक्षांतर करतात. तर तसं नसून माझ्या पक्षामध्ये निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या जोरावर, त्यांच्या बळावर आम्ही ही निवडणूक लढतोय. ही लढाई गंधे साहेबांची एकटे नाहीत, गंधे साहेब एकटे पडलेले नाही आहेत, तर ही महाविकास आघाडी आणि निष्ठावान कार्यकर्त्यांची लढाई आहे. ही आम्ही लढणार आणि जिंकणारच, हा मला आशावाद आहे.
तर शेवटचा प्रश्न, की आत्ता तुम्ही या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात मतदारांना काय आवाहन कराल?
मी जनतेला आवाहन करते की मी सौ निकिता निलेश गंधे नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे आणि माझी निशाणी आहे मशाल. तर तुम्ही यावेळेस मला एक संधी द्या आणि मी माझ्या परीक्षेत पूर्णपणे पूर्ण उतरण्याचा प्रयत्न करेल, 100% देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही मला निवडून द्या, संधी द्या. धन्यवाद.
तर ह्या होत्या निकिता गंधे, ज्या नगराध्यक्ष पदाकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीकडून उमेदवार म्हणून उभ्या आहेत. त्यांनी असा आशावाद व्यक्त केला आहे की ही जी काही प्रस्थापित पक्षांबरोबरची लढाई आहे ती आम्ही निश्चितपणे जिंकू आणि या निवडणुकीत त्या स्वतंत्रपणे एक उमेदवार म्हणून, स्वतःचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी बोलताना अनेक प्रश्नांना आपल्याला उत्तरं दिली. तर धन्यवाद निकिताताई, तुम्ही आमच्याशी बोललात. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.